नमस्कार. जसं मी तुम्हाला म्हटलं होतो की पुढच्या व्हिडिओत आपण भेटूयात आणि मी येताना विथ प्रूफ तुमच्याबरोबर येणार आहे. महाराष्ट्रात 5 टप्प्यामध्ये निवडणुका जाहीर झाल्या आणि आज पहिल्या टप्प्यातलं मतदान देखील झालं. आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत एकूण 54.85% मतदान झालं. जे मागच्या व्हिडिओत पण मी तुम्हाला म्हटलं होतं की 1947 पासून तर 2019 पर्यंत केवळ 50% सरासरी मतदान झालं आणि आजही 2024 मध्ये पहिल्या टप्प्याचा जर आपण निकाल बघायला गेलो तर तो 54.85% इतका आहे. कोणते कोणते 5 जिल्हे आहेत? पहिला जिल्हा आहे रामटेक, दुसरा आहे नागपूर, तिसरा आहे भंडारा गोंदिया, चौथा आहे गडचिरोली चिमूर आणि पाचवा आहे चंद्रपूर. प्रत्येक जिल्ह्यावाईज जर बघायला गेलो तर रामटेकमध्ये आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत जे मतदान झाले ते आहे 52.38% आणि नागपूरचा जर विचार केला तर 47.91%, जो की 50% पण नाहीये. तिसऱ्या जिल्ह्याचं मतदान आपण बघूयात, जो की मी तुम्हाला म्हटलं भंडारा गोंदिया, तिथं आहे 56.87% मतदान. गडचिरोली चिमूर या भागामध्ये मला वाटतं आजच्या दिवसातलं हायेस्ट मतदान असू शकतं, ते आहे 64.95%. आणि शेवटचा जिल्हा तो म्हणजे चंद्रपूर, चंद्रपूरमध्ये झाले 55.11%. हे आकडे तुम्हाला सोशल मीडियावरती, गुगलवरती सहज उपलब्ध होतील. मी म्हणत नाही माझ्यावरती विश्वास ठेवा, पण तुम्ही क्रॉस चेक करा. आणि ज्यावेळेस मी हे तुम्हाला सांगतोय का मी इतकं जीव तोडून हे सांगण्याचा प्रयत्न करतोय, 4 टप्पे आपल्याकडे उरलेत. ह्या 4 टप्प्यांमध्ये आपल्याला आपला आवाज ठेवणं फार गरजेचं आहे. कारण मी मागेच तुम्हाला म्हटलं, कोणताही पक्ष सत्ताधारी हा फक्त खासदार, आमदार, सरपंच यांच्यावरती होत नाही, तो प्रत्येक व्यक्तीच्या मतावरती होतो आणि ते मत तुमचं असतं. त्यामुळे येणारा पक्ष हा तुमच्या मतावरती ठरणार. कोणाला सत्तेत आणायचं कोणाला नाही आणायचं हा तुमचा व्यक्तिगत मतदान ठरवणार असणार. जरी असलं तरी 4 टप्प्यातलं मतदान बाकी आहे, एका टप्प्यातलं मतदान हे खूप कमी झालेलं आहे. त्यामुळे उरलेले 4 टप्प्यांना ताकद लावा. मतदानाच्या दिवशी सरकारी सुट्टी मिळते, कृपया सुट्टीच्या दिवशी उगाच बहाणे मारत इकडे तिकडे हिंडू नका. मतदानाच्या दिवशी घरी जा, मतदान करा. जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं, अनेक मित्रांशी आज गप्पा मारल्यात, मतदानापेक्षा महत्वाचं त्यांना आज रिलीज झालेला पिक्चर बघणं महत्वाचं वाटलं. हा पिक्चर महागात पडू शकतो, त्यामुळे आपण हा विचार करणं फार गरजेचा भाग आहे. म्हणजे प्रश्न हा पडतो मला नेहमी, मी एक शिक्षित आहे म्हणून नाही हे बोलत आहे, पण ज्या भागामध्ये सगळ्यात जास्त शिकलेली लोक आहेत तिथलं मतदान हे ग्रामीण भागात जिथं अशिक्षित लोक असतात तिथल्यापेक्षा कमी आहे.
हे मी नाही, ही आकडेवारी बोलते. त्यामुळे खरंच विचार करण्याची ही गोष्ट आहे की शिक्षणामुळे माणूस समृद्ध होतो, शिक्षणामुळे माणसाला स्वतःच्या अन्यायावरती बोलता येतं. अर्थातच त्यासाठी शिक्षण महत्वाचं आहे. आणि ते शिक्षण जर तुम्ही आणि मी घेतलंय आणि मग आपल्याला इथे निवडणुकीमध्ये आपला माणूस नेमून द्यायचा आहे जो की आपले प्रश्न देश पातळीवरती सोडवेल. याचं एक छोटंसं उदाहरण आपण बघूया. ग्रामपंचायतीच्या ज्यावेळेस election येतात, आता माझ्या रोडवरती दिवे नसतील तर ते कोण सोडवतं? ग्रामपंचायतली लोक सोडवतात. तालुक्यात रोड नसेल तर कोण सोडवतं? आपला आमदार सोडवतो. आता जर ह्या देशामध्ये काहीतरी बदल आपल्याला आणायचा आहे, ह्या देशामध्ये तरुणांना नोकऱ्या नाहीयेत, ह्या देशामध्ये वेगवेगळी महागाई वाढत चालली आहे, काही असेल GST असेल, महागाई वाढते, शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव मिळत नाही, असे अनेक प्रश्न ज्यावेळेस आपल्याला घेऊन बोलायचं असतं त्यावेळेस तुमचे ते प्रश्न असेंब्लीमध्ये घेऊन जाणार कोण असेल? सरपंच असेल का? का नगरसेवक असेल? खासदारच असेल ना, जो की आपले प्रश्न घेऊन असेंब्लीमध्ये जाईल आणि तिथे भांडेल आपल्या प्रश्नांसाठी. मग त्या असेंब्लीमध्ये जर माझे प्रश्न घेऊन कोणीतरी जावं, माझे प्रश्न मांडावं आणि त्यावरती न्याय मिळवून द्यावं, यासाठी जर आपलं मतदान असेल आणि ते मतदान आपलं जसं तुम्ही बघताय की 47% नागपूरचं असेल तर तिथे जवळजवळ 53% लोकांनी आजही मतदान केलं नाही. त्यामुळे येणारं सरकार किंवा तुम्ही ज्याला निवडून देणारा जो पक्ष असणार आहे तो पक्ष सगळ्या 100% जनतेचा असेल का? तो तुमचे प्रश्न मांडेल का? तुम्ही विचार करा, मीही विचार करतो, पण आपल्या हातात आता जास्त वेळ नाहीये. मोजून 5 टप्प्यातलं जे election होतं त्यातला एक टप्पा आता झालेला आहे. पुढचे 4 टप्पे आपल्या हातात आहेत, जिथं मी अपेक्षा करेल की 100% मतदान करण्याचा प्रयत्न करूयात, जेणेकरून आपण आपला आवाज असेंब्लीपर्यंत नेऊ शकतो. आणखीन एक म्हणजे तुम्हाला सांगावंसं वाटतं की माझी एक मैत्रीण आहे जिच्याशी दुपारी मी सहज जेवताना बोलत होतो आणि ती नागपूरची आहे, त्यामुळे तिच्याशी मी बोलत होतो की तू मतदानाला का गेली नाही? तर ती सांगितलं की माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि इतक्या लांब मी जाऊ शकत नाही, परत माझी उद्या एक्झाम पण आहे, यामुळे तिला जाणं शक्य झालं नाही. मग मी तिला म्हटलं घरी तू आईवडिलांना विचारलं का, आईवडिलांनी मतदान केलं का, घरातल्या लोकांनी मतदान केलं का? तर ती 2 मिनिटं आश्चर्यचकित झाली आणि ती मला म्हणली की त्यांना पण मतदान करता येतं का? नाही. मी तिला विचारलं असं का विचारते तू? तर ती मला म्हणते की मला असं वाटलं की फक्त जे लोक शहरात राहतात त्यांनाच हे खासदारकीला Vote करता येतं. तर मला थोडंसं हसायला आलं आणि वाईट पण या गोष्टीचं वाटलं की जे 75 वर्ष नुसतं आपण ओरडत आहोत स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य मिळालं, किंवा मतदान प्रत्येक व्यक्तीला मिळावं म्हणून जो संघर्ष केला गेला, आजही लोकांमध्ये तो अवेअरनेस नाही का? लोकांना माहीत नाही का आपण मतदान करायचं का न करायचं? एवढंच नाही, जी तरुण मुलं शिक्षणासाठी पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर, इव्हन बेंगलोर कुठेही बाहेर पडतात आणि त्यांचं मतदान ज्यावेळेस करण्याची वेळ येते त्यावेळेस त्यांना त्यांच्या मतदानाच्या लोकेशनला जाता येत नाही. अनेक अडचणी आहेत, पैसे नसतील, त्यांच्या परीक्षा असतील, अनेक गोष्टी असतील, पण त्यांना मतदान करता येत नाही.
मला वाटतं यावरती आपण गांभीर्याने विचार करणं फार गरजेचं आहे. अनेक मित्रांशी गप्पा मारताना अनेक गोष्टी उलगडत आहेत, परंतु मी पुन्हा एकदा आग्रह करेल की 5 टप्प्यातलं मतदान आपण जे म्हणत आहोत महाराष्ट्रातलं, त्यातला एक टप्पा पार पडला आणि अजून 4 टप्पे बाकी आहेत. आजचं सरासरी सायंकाळी 5 वाजेपर्यंतचं जे मतदान झालंय ते केवळ 54.85%. हा तुम्ही आणि मी आता विचार करण्याची गरज आहे की येणारं सरकार हे फक्त 50% लोकांचं असेल का? त्यामुळे विचार करा, जागृत राहा. मी पुन्हा म्हणेल, अभ्यास करत राहा. मी जे आकडेवारी सांगितली ती तुम्हाला गुगलला सहज मिळेल. प्रत्येक जिल्ह्याची जरी तुम्हाला बघायची असेल तर तीही बघायला मिळेल. मी सरासरी 5 जिल्ह्यांची सांगितली आहे. तर प्लीज अभ्यास करा. कृपया विनंती आहे की मतदान करा. येत्या भागात पुन्हा एकदा मी एका वेगळ्या विषयावरती येऊन भेटणार आहे. तोपर्यंत तुम्ही कमेंट करू शकता की तुम्हाला जर अजून याच्याबाबत काही जाणून घ्यायचं असेल, मतदानाबाबत जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच मला आवडेल त्यावरती अभ्यास करून तुमच्यापर्यंत यायला. तोपर्यंत अभ्यास करत राहा. जिथे संधी मिळेल, जिथे बोलायची जागा मिळेल, लोकांशी बोला, तरुणांशी बोला, ज्यांना ज्यांना मतदानाचा अधिकार आहे त्यांच्याशी बोला आणि त्यांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करा आणि मतदान करा. पुढच्या भागात पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बघत राहा धडपडणारी मुले. धन्यवाद.